मुंबईतील रस्ते काँक्रिटीकरणाच्या बैठकीत आदित्य ठाकरे हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामांबाबत आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी व्हावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या समक्ष विधानसभा अध्यक्षांकडे केली. मुख्यमंत्र्यांकडेही रस्ते कामांच्या बाबत चौकशीची मागणी करणार असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तर या बैठकीत नेमकं काय झालं पाहूयात. मुंबईतील रस्ते कामाबाबत आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी व्हावी, मुख्यमंत्र्यांकडेही चौकशीची मागणी करणार असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. एकनाथ शिंदेंनी रस्ते कामाचा आढावा घेणारा रिपोर्ट सादर केला. टप्पा 1 मध्ये 23% काम तर टप्पा 2 मध्ये 0.5% काम. रस्ते कामाबाबत आशिष शेलार यांनीही समस्या मांडली.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
2 वर्ष सातत्याने जे विषय लावून धरत होतो, रस्त्याचा घोटाळा, हा घोटाळा आहे, घोटाळा आहे, घोटाळा आहेच. त्या घोटाळ्यावर मुख्यमंत्री EOW चौकशी लावतील का, एवढाच स्पेसिफिक प्रश्न आहे. 100%.
तर आपण बघतो यावेळेस ठाकरेंची शिंदेंना टशनच दिसलेली आहे. आदित्य ठाकरे बसलेले होते, शिंदे आले आणि त्यानंतर आपण बघतो आदित्य ठाकरे हे काही उठले नाहीत, ते एका जागेवरच बसून होते. आणि यानंतर शिंदे ज्यावेळेस या बैठकीत बोलत होते त्यावेळेस मात्र आदित्य ठाकरे शिंदेंकडे एक टक बघत होते. विधिमंडळात ही बैठक पार पडली. ही दोन दृश्य आज शिंदे आले परंतु आदित्य ठाकरे काही उठलेलेच नाहीत. आदित्य ठाकरेंची शिंदेंना टशन देखील इथं दिसलेली आहे. एक टक आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेकडे बघत होते.